नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, एक भव्य दिवस मैदान पार पडतंय आणि हे हे आगळं वेगळं मैदान असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जयंतीनिमित्त तसेच यात्रानिमित्त मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे मौजे तडसर तडसर या ठिकाणी. या मैदानाचं वेगळेपण म्हणजे एक या मैदानात फायनलला एक नंबर करणार यांना एक्केचाळीस हजार रुपये बक्षीस असणार आहेच. त्याचबरोबर मित्रांनो सेमीला दोन नंबरला जी गाडी उतरेल त्यांचा मेगा फायनल घेण्यात येणार येणार आहे आणि त्यात एक नंबरला करेल त्यांना बक्षीस असणार आहे पाच हजार रुपये. त्याचबरोबर मित्रांनो सेमीला तीन नंबरला गाडी उतरेल त्यांचासुद्धा फायनल होणार आहे. त्यामध्ये एक नंबरला गाडी जी उतरेल त्याला चार हजार रुपये बक्षीस असणार आहे. असं हे आगळं वेगळं मैदान मित्रांनो पार पडतं आहे. उद्या म्हणजेच तीस एप्रिलला भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान. मित्रांनो हे मैदान आजच आहे आणि ऑल इंडिया चॅम्पियन असणार आहे. या मैदानातून आपल्याला ऑल इंडिया चॅम्पियन महाराष्ट्राला भेटणार आहे. मित्रांनो आजचं मैदान आहे, भव्य दिवस मैदान आहे. या मैदानासाठी आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतीलच. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना दिसतील. आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो माझ्या माहितीनुसार तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. आजचं जरी मैदान आहे, भव्य दिवस मैदान जरी आहे तरीसुद्धा तेजा आपल्याला पाहताना दिसणार नाही, कारण तेजा येत्या दोन दिवसामध्ये आपल्या पाहताना दिसणार आहे. ते मैदान कोणता आणि फिक्स पायरा कोणता याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स पायरा आणि फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या पार पडतंय ऑल इंडिया चॅम्पियन, बघूया कोण होतंय ऑल इंडिया चॅम्पियन.